नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील पेसा क्षेत्रातील तलाठी भरती आणि इतर सतरा संवर्गातील भरतीबाबत सध्या उमेदवारांमध्ये मोठा संभ्रम आहे. विशेषतः प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी मिळणार की नाही, यावर शासनाचे अत्यंत महत्त्वाचे पत्र समोर आले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन महत्त्वाच्या कागदपत्रांचे विश्लेषण करणार आहोत. एक, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा तो मूळ शासन निर्णय, ज्याने मानधन तत्वावर नियुक्तीचा मार्ग मोकळा केला. दोन, बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे नवीन स्पष्टीकरण पत्र, ज्याने वेटिंग लिस्टच्या उमेदवारांच्या आशांवर पाणी फेरले आहे. जर तुम्ही पेसा क्षेत्रातील परीक्षार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आदिवासी भागातील शिक्षण, आरोग्य आणि ग्रामविकास या सेवा विस्कळीत होऊ नयेत म्हणून पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला. या निर्णयानुसार सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदे मानधन तत्वावर भरण्याचे आदेश दिले गेले. ही पदे केवळ मानधनावर असतील आणि ती सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहतील. यामध्ये तलाठी पाचशे चौऱ्याहत्तर पदे, ग्रामसेवक चारशे बावीस पदे, शिक्षक पंधराशे चव्वेचाळीस पदे आणि आरोग्य सेवक व इतर अशा महत्त्वाच्या पदांचा समावेश होता. मानधन नियुक्तीचे नियम काय होते? या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले होते की नियुक्ती केवळ निवड प्रक्रियेत पात्र ठरलेल्या उमेदवारांमधूनच केली जाईल. ही नियुक्ती विशेष बाब म्हणून केली जात असून भविष्यात याचा कोणताही पूर्व उदाहरण म्हणून वापर करता येणार नाही. उमेदवारांना त्या पदाच्या सुरुवातीच्या एकत्रित वेतनाइतके मानधन दिले जाईल. तसेच दी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश देऊन त्यांना तात्काळ हजर करून घेण्याचे निर्देश होते. नवीन पत्रातील वेटिंग लिस्टचा धक्का. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. जेव्हा ठाणे, पालघर, नांदेड व अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यांकडून पेसा क्षेत्रातील माजी सैनिक उपलब्ध न झाल्यास त्या रिक्त असलेल्या पदांवर प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्टमधील उमेदवारांना नियुक्ती देता येईल का, याबाबत मार्गदर्शन करण्याची विनंती करण्यात आली होती. यावर बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पत्रात सामान्य प्रशासन विभागाने स्पष्ट केले आहे की प्रतीक्षा यादीला स्पष्ट नकार. शासन निर्णयान्वये सहा हजार नऊशे एकतीस उमेदवारांना देण्यात आलेली मानधन तत्वावरील नियुक्ती ही केवळ विशेष बाब म्हणून देण्यात आली आहे. वेटिंग लिस्टचा समावेश नाही. या प्रक्रियेमध्ये प्रतीक्षा यादीवरील उमेदवारांचा समावेश केलेला नाही. रिक्त पदे तशीच राहणार. सहा हजार नऊशे एकतीस पदांमध्ये समाविष्ट असलेल्या समांतर आरक्षणातील माजी सैनिक अथवा इतर कोणतेही घटक तसेच सामाजिक प्रवर्ग, अराखीव प्रवर्गातील रिक्त पदांवर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देता येणार नाही. याचा अर्थ असा की पेसा क्षेत्रातील ज्या जागा रिक्त राहिल्या आहेत त्या जागांवर आता नवीन भरती किंवा न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतरच विचार होऊ शकतो. वेटिंग लिस्टमधील उमेदवारांना सध्याच्या प्रक्रियेत स्थान देण्यात आलेले नाही, असे सामान्य प्रशासन विभागाच्या मार्गदर्शनावरून तरी लक्षात येते. उमेदवारांनी काय लक्षात घ्यावे? तुमची निवड जर मुख्य यादीत म्हणजे सहा हजार नऊशे एकतीस मध्ये नसेल तर या मानधन प्रक्रियेत तुम्हाला सध्या संधी नाही. दोन, ही सर्व प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल विशेष अनुज्ञा याचिका क्र. बावीस हजार एकशे नऊ छेद दोन हजार तेवीस मधील निर्णयाच्या अधीन आहे.
सध्या सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के जागा भरण्यासाठी तात्पुरते आदेश दिले आहेत. त्यासाठी फाईल मुख्यमंत्री कार्यालयात मंजुरीसाठी ठेवण्यात आली आहे. याचा अर्थ सामान्य प्रशासन विभाग यांच्या पुढील शासन निर्णयानुसार पुढील प्रक्रिया कशी होणार आहे ते लक्षात येणार आहे. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी घाबरून जाऊ नये. लवकरच शासन निर्णय आला की याचे कायमचे उत्तर मिळणार आहे. मित्रांनो, शासनाचे हे धोरण जरी प्रशासकीय अडचणी दूर करण्यासाठी असले तरी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांसाठी हा मोठा धक्का आहे. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? व्हिडिओला लाईक करून नक्की कळवा. अशाच अधिकृत आणि सविस्तर माहितीसाठी डीएम रियालिटी चेक या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Audio Jungle.